नमस्कार सर.
हा नमस्कार ताई, बोला ना.
राज्य सरकारकडून एक समिती गठीत झालेली आहे, ती म्हणजे कर्जमाफी संदर्भातली, बरोबर?
हं, हं, हं.
समितीच्या अनुषंगाने कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, कशा प्रकारे होईल आणि असं म्हटलं जात आहे की कर्जमाफी म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला आता लिमिट नसणार आहे कर्जमाफीची, पूर्ण सातबारा कोरा केला जाईल. तर यामध्ये किती सत्यता आहे आणि या संदर्भामध्ये काय माहिती देता येईल?
हं. नक्कीच आपण पाहतोय राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी एक समिती स्थापन केलेली आहे आणि ती समिती आता अभ्यास करत आहे कोणकोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची, किती लाखांपर्यंत द्यायची, कोणते शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र ठरवायचे, कोणती शेतकरी अपात्र ठरवायचे, याचबरोबर कोणते ओरिजिनल शेतकरी लाभार्थी आहेत, अशी ही समिती काम करणार आहे. आणि ही समिती 1 एप्रिल 2026 रोजी शेतकऱ्यांचा संपूर्ण कर्जमाफीचा जो डाटा आहे तो सरकारला सादर करणार आणि नंतर सरकार कर्जमाफीचा निर्णय घेणार. परंतु यामध्ये कोणते शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र होऊ शकतात आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी होण्यासाठी कोणतं काम करायचंय हे सर्वप्रथम बघणार आहोत. परंतु आता रकमेची मर्यादा राहणार नाही, सातबाराच कोरा होणार असं सुद्धा मीडियाच्या माध्यमातून बोललं जात आहे. याची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकऱ्यांना 30 जून पूर्वी राज्य सरकार कर्जमाफी देणार, आता रकमेची मर्यादा राहणार नाही, सातबाराच कोरा होणार. एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर 24,73,000 शेतकऱ्यांकडे 35,477 कोटींची थकबाकी आहे आणि राज्य सरकार याच थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी देतं, कारण की जो RBIचा म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा नियम आहे की थकीत असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी आणि त्या नियमानुसारच राज्य सरकार चालतं. आपण जिल्हानिहाय बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील शेतकऱ्यांना सरकारने 2017 मध्ये 1.5 लाखांपर्यंत आणि 2019 मध्ये 2 लाख रुपयांची कर्जमाफी दिली होती. मात्र रकमेच्या मर्यादेमुळे अनेक शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकले नाही. सध्या राज्यातील 24,73,000 शेतकरी बँकांकडे थकबाकीत आहेत आणि त्यांची एकूण थकबाकी 35,477 कोटी रुपये आहे. अतिवृष्टी, महापूर, नापिकी तसेच कांदा, सोयाबीन, तूर, फळे, भाजीपाला या पिकावर दर न ठरल्यामुळे शेतकऱ्यांना ऊसाची FRP एक रकमी मिळत नाही. या अडचणीमुळे शेतकऱ्यांच्या कुटुंबावर उदरनिर्वाहावर प्रश्न निर्माण झाला. मदत व पुनर्वसन विभागाच्या आकडेवारीनुसार राज्यात सरासरी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. त्यामुळे आपण जर पाहायला गेलं तर 24,73,000 शेतकऱ्यांकडे 35,477 कोटी रुपयांची थकबाकी आहे आणि एक शेतकऱ्यांच्या थकबाकीची सद्यस्थिती आहे. एकूण शेतकरी आहेत 1,33,44,209 आणि एकूण कर्ज वाटप जे आहे जवळपास 2,78,000, पुन्हा एकदा सांगतो आकडा, 2,78,265 कोटी रुपये शेतकऱ्यांवरती कर्ज आहे आणि त्याच्यापैकी 24,73,000 शेतकरी थकबाकीदार आहेत आणि त्यांचं 35,477 कोटींचं कर्ज आहे. आता जिल्हानिहाय बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यामध्ये 2,71,973 शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांचे 3,976 कोटी रुपये थकबाकी आहे. दुसरा जिल्हा आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये 1,72,648 शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांचे 1,992 कोटी रुपये थकबाकी आहे. तिसरा जिल्हा आहे बुलढाणा जिल्हा.
या जिल्ह्यामध्ये 1,67,273 शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांकडे थकबाकी जवळपास 1471 कोटी आहे. पुढचा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये 1,65,312 शेतकरी आहेत थकबाकीदार आणि यांच्याकडे 1268 कोटी रुपयांची थकबाकी आहे. पुढचा जिल्हा आहे यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 1,52,561 शेतकरी थकबाकीदार आहेत आणि या शेतकऱ्यांकडे 2422 कोटी रुपयांची थकबाकी आहे बँकांची. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये 1,52,207 शेतकरी थकबाकीदार आहेत आणि या शेतकऱ्यांकडे 1500 म्हणजे 1500 कोटी रुपयांची थकबाकी या जिल्ह्यातील आहे. पुढचा जिल्हा आहे बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्यामध्ये 1,19,188 शेतकरी थकबाकीदार आहेत. या शेतकऱ्यांकडे 1464 कोटी रुपयांचं कर्ज थकीत आहे. पुढचा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यामध्ये 1,17,402 शेतकरी थकबाकीदार आहेत. या अमरावती जिल्ह्यामध्ये या शेतकऱ्यांकडे 1360 कोटी रुपये बँकांची थकबाकी आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 1,04,000 या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 1,04,529 शेतकरी थकबाकीदार आहेत आणि या शेतकऱ्यांकडे 1600 कोटी रुपये बँकांची थकबाकी आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्यामध्ये 93,532 शेतकरी थकबाकीदार आहेत. या शेतकऱ्यांकडे 983 कोटी रुपयांची थकबाकी आहे. याच नंतर नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यामध्ये 81,797 शेतकरी थकबाकीदार आहेत. या शेतकऱ्यांकडे तब्बल 2829 कोटी रुपयांची थकबाकी आहे. याचबरोबर धाराशिव जिल्ह्यामध्ये 52,316 थकबाकीदार आहेत आणि या शेतकऱ्यांकडे बँकांची 1093 कोटी रुपयांची थकबाकी आहे. आणि अशा प्रकारे या टॉप 13 जिल्ह्यामध्ये सर्वाधिक थकबाकी आहे, ज्याच्यामध्ये सोलापूर असेल, जालना जिल्हा असेल, बुलढाणा असेल, नांदेड, यवतमाळ, परभणी, बीड, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, वर्धा, नाशिक आणि धाराशिव या 13 जिल्ह्यामध्ये सर्वाधिक सर्वात जास्त थकबाकीदार शेतकरी आहेत. आणि राज्य सरकारने जी कर्जमाफीची समिती गठीत केली आहे ही समिती कर्जमाफीच्या अहवालावर काम करते आहे. कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची हे काम करत आहे आणि जे योग्य लाभार्थी आहे त्यांनाच लाभ दिला जाईल. याचबरोबर अशी समिती म्हणत आहे. याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून बोललं जात आहे, आम्ही शेतकऱ्यांना 100% 30 जून पूर्वीच कर्जमाफी देणार आणि योग्य त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार, कारण की आम्ही कर्जमाफी देतोय आणि राज्य सरकारने जी कर्जमाफी सरकारला दिलेली आहे तर त्या कर्जमाफीचा फायदा शेतकऱ्यांना व्हावा, बँकांना नाही. आपण कर्जमाफी देतो परंतु त्या कर्जमाफीचा फायदा बँकांना होतो, त्यामुळे कर्जमाफीचा जास्तीत जास्त फायदा शेतकऱ्यांना कसा होईल असा विचार आम्ही करत आहोत. त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार. एकंदरीत 24,73,000 शेतकरी अद्याप आतापर्यंत थकीत आहेत आणि एकूण कर्ज वाटप जे आहे 2,78,265 कोटींचं आहे. आणि हे कर्ज किती शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे? 1,33,44,219 शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे. आणि या 1,33,44,209 शेतकऱ्यांपैकी 24,73,000 शेतकरी सध्या कर्जाच्या थकबाकीमध्ये आहेत. परंतु याच्यामध्ये आपण पाहतोय एकंदरीत कर्जमाफीच्या समितीसोबत प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडूंची एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये आपण जर पाहायला गेलं तर या कर्जमाफीवरून विचार की बच्चूभाऊंनी एक प्रश्न विचारला की तुम्ही थकीत असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देता, मग रेग्युलर शेतकऱ्यांनी काय पाप केलं, रेग्युलर शेतकऱ्यांनाही कर्जमाफी द्यावी असं बच्चू कडूंचं म्हणणं होतं. आता ही समिती सुद्धा यावरून सकारात्मक आहे. म्हणजे असे असते की थकीत आणि रेग्युलर या दोन्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते.
बरोबर.
परंतु रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा नियम काय सांगतो की आपण कर्जमाफी कोणाला द्यावी, थकीत असलेल्या शेतकऱ्यांना द्यावी. परंतु हे पैसे कर्जाचे पैसे सरकारला द्यायचे असतात. सरकारने जर विचार केला तर सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ शकते, परंतु रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा नियम सांगतो की थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होत असते.
बरोबर. आता यामध्ये जर एखाद्या शेतकऱ्याच्या नावावरती कर्ज असेल आणि तो शेतकरी हयात नसेल तर त्याच्या फॅमिलीने ही कर्जमाफी कशी मिळवावी? कारण बऱ्याच लोकांना असाही प्रश्न असेल, बरोबर? तर या संदर्भामध्ये काय सांगता येईल?
आता ही जर कर्जमाफी राज्य सरकारने केली, आता याच्यामध्ये तर रकमेची मर्यादा नाही, सातबाराच कोरा होणार असं न्यूजमध्ये म्हणत आहेत आणि ज्यावेळेस कर्जमाफी होईल त्यावेळेस तर बघूयाच. परंतु एखादा शेतकरी हयात नसेल, त्या शेतकऱ्याचं जे कुटुंब आहे किंवा त्याचा वारसदार आहे तर त्यालाही कर्जमाफी दिली जाईल.
बरोबर.
त्याच्या माध्यमातून बाकीची जी पुढची प्रोसेस आहे तर ती बँकांच्या माध्यमातून केली जाईल. परंतु आता बँकांच्या माध्यमातून कर्जमाफीचा डाटा शेतकऱ्यांना मागायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांना बँक त्यांची कर्ज ज्या त्या शेतकऱ्यांना ज्या बँकेकडून कर्ज घेतलेलं आहे ती बँक जर शेतकऱ्याला कर्जमाफीचा डाटा मागत असेल तर तो शेतकऱ्यांनी द्यावा आणि नंतर कर्जमाफीचा डाटा ही सर्व बँका आता गोळा करत आहेत.
अगदी. धन्यवाद सर सविस्तर माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.